नमस्कार अंतरंगातील मनोबतमध्ये आज आपण एक कथा पाहणार आहोत खरं तर जीवनाचा अर्थ सांगणारी अशी ही एक अप्रतिम कथा आहे चला तर मग पाहूयात जीवनाचा अर्थ सांगणारी खूपच अप्रतिम अशी कथा तो वाळवंटात हरवला होता त्याच्या जवळचं पाणी संपलं त्यालाही दोन दिवस झाले होते आता पाणी नाही मिळालं तर आपलं मरण निश्चित आहे हे त्याला दिसत होतं जाणवत होतं हताश होऊन तो सभोवताली आली दूर दूरपर्यंत जेवढी नजर जाईल तिथपर्यंत डोळे ताणून ताणून पाहत होता त्याची नजर अर्थातच पाणी शोधत होती तेवढ्यात त्याला काही अंतरावर एक झोपडं दिसलं तो थबकला हा भास तर नाही नाहीतर मृगजळ असेल पण काही असो तिकडे जाऊया काही असेल तर मिळेल असा विचार करत पाय ओढत स्वतःच स्वतःच थकलेलं शरीर घेऊन तो निघाला काही वेळातच त्याच्या लक्षात आले की तो भास नव्हता झोपडी खरोखरच होती पण ती रिकामी होती कोणीच नव्हतं तिथे आणि ती तशी बऱ्याच दिवसांपासून कदाचित वर्षांपासून असावी असं वाटत होतं पाणी मिळेल या आशेने तो आत शिरला आणि समोरच आणि समोरचं दृश्य पाहून धबकलाच माणूस मागतो एक डोळा आणि देव देतो दोन अशी त्याची स्थिती झाली तिथे एक हातपंप होता आणि त्याचा पाईप जमिनीत शिरला होता त्याच्या लक्षात आलं जमिनीखाली पाणी आहे हा पाईप तिथेच गेलाय त्याच्या अंगात एकदम उत्साह संचारला पुढे सरकत त्याने हातपंप जोर जोरात खाली करायला सुरुवात केली पण काहीच झालं नाही पाणी आलंच नाही नुसताच पंपाचा आवाज येत राहिला अखेर हताश होऊन तो खाली बसला आता मरण त्याला जास्त तेवढ्यात त्याचं लक्ष कोपऱ्यात ठेवलेल्या बाटलीकडे गेलं परत एक अत्यानंदाची लहर उठली बाटली पाण्याने भरलेली होती आणि वाफ होऊन जाऊ नये म्हणून व्यवस्थित सील केलेली होती चटकन तो पुढे सरकला त्याने पाणी पिण्यासाठी बाटली उघडली तेवढ्यात बाटलीवर लावलेल्या एका कागदाकडे त्याचे लक्ष गेले त्यावर लिहिले होते हे पाणी पंप सुरू करण्यासाठी वापरा आणि तुमचं काम झाल्यावर ही बाटली परत भरून ठेवायला विसरू नका तो चक्रावलाच त्याच्या मनात द्वंद्व सुरू झालं काय करावं या सूचनेकडे दुर्लक्ष करून सरळ पाणी पिऊन मोकळं व्हावं की सूचनेप्रमाणे करावं समजा पंपात पाणी ओतलं आणि पंप खराब असेल तर पंपाचा पाई तुटला असेल तर खालचं पाणी आटून गेलं असेल तर पाणी वायात जाईल सगळा खेळ खल्लाच पण सूचना बरोबर असतील तर तर भरपूर पाणी पाणी पंपात ओतण्याचा धोका पत्करावा की नाही यावर त्याचं मत ठरेना शेवटी मनाचा निर्धार करत थरथरत्या हातांनी त्याने हे पाणी पंपात ओतले डोळे मिटून देवाचा धावा केला आणि पंप वर घरी करायला सुरुवात केली हळूहळू पाण्याचा आवाज सुरू झाला आणि काही क्षणातच पाणी यायला सुरुवात झाली भरपूर पाणी येत होतं त्याला ता, काय करू आणि काय नको असं झालं ढसढसा दस पाणी प्यायला तो स्वतः जवळच्या बाटल्यापट काटोकाट भरल्या त्याने तो खूप खुश झाला होता शांत आणि पाण्याने तृप्त झाल्यावर त्याचे लक्ष आणखी एका कागदाकडे गेले तो त्या परिसराचा नकाशा होता त्यावरून सहजच लक्षात येतं येत होतं की तो मानवी वस्तीपासून अजून खूप दूर होता पण आता निदान त्याला त्याच्या पुढच्या प्रवासाची दिशा तरी समजली होती त्याने निघायची तयारी केली सूचनेप्रमाणे ती बाटली भरून सीलबद्ध करून ठेवली आणि त्या बाटलीवरच्या कागदावर एक ओळ स्वतः लिहिली विश्वास ठेवून हे पाणी पंपात होता पाणी येतच आणि तो पुढे निघाला ही गोष्ट आहे देण्याचं महत्व सांगणारी काही मिळवण्यासाठी काही द्यावं लागतं हे अधोरेखित करणारी काही दिल्यानंतर मिळतं ते भरपूर असतं आनंददायी असतं त्याहीपेक्षा जास्त प्रकर्षाने ही गोष्ट विश्वासाबद्दल सांगते विश्वासाने केलेले दान खूप आनंद देते आपल्या कृतीमुळे फायदा होईल याची खात्री नसतानाही त्याने विश्वास दाखवला काय होईल माहीत नसताना त्याने विश्वासाने अज्ञातात उडी मारली या गोष्टीतले पाणी म्हणजे आयुष्यात घडणाऱ्या चांगल्या गोष्टी त्यांच्याकरता वेळ द्या आणि त्याच्या बदल्यात कितीतरी जास्त पटीने आनंदाची झोळी भरून घ्या त्याच्या बदल्यात कितीतरी जास्त पटीने आनंदाची झोळी भरून घ्या आनंदाची झोळी भरून घ्या थँक्यू